नमस्कार, मी विजय साळवी. खेळ माझामध्ये आपलं स्वागत. कानपूरच्या ऐतिहासिक कसोटीत टीम इंडियानं न्यूझीलंडचा एकशे सत्त्याण्णव धावांनी धुव्वा उडवून तीन कसोटी सामन्यांच्या मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. ग्रीन पार्क स्टेडियमवर अखेरच्या दिवशी भारताला विजयासाठी सहा विकेटची आवश्यकता होती. ल्यूक रॉन्की आणि मिचेल सँटनर या न्यूझीलंडच्या फलंदाजांनी पाचव्या विकेटसाठी एकशे दोन धावांची झुंजार भागीदारी रचली, पण जाडेजानं रॉन्कीला बाद करून ही जोडी फोडली आणि मग kiwi टीमचा दुसरा डाव दोनशे छत्तीस धावांवर कोसळला.
Ashwin strikes for the final time in this test match. Gets a ten-wicket haul along with being the second fastest to two hundred test wickets. More important in this test, India has won by one ninety-seven runs.
off spinner Ravichandran अश्विननं सहा, मोहम्मद शमीनं दोन तर Ravindra जाडेजानं एक wicket काढून भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं.
The one thirtieth test match win for India. India eighty-eighth at home and the seventh at Kanpur.
कानपूर कसोटी हा आजवरच्या इतिहासातला भारताचा पाचशेवा कसोटी सामना होता आणि या ऐतिहासिक लढतीतील विजयाबरोबरच भारतानं I C सीच्या कसोटी क्रमवारीतही अव्वल स्थान गाठलंय. भारत पाकिस्तानसह सध्या संयुक्तरित्या अव्वल स्थानावर आहे. या दोन्ही संघांच्या खात्यात प्रत्येकी एकशे अकरा गुण जमा आहेत. त्यामुळे अव्वल स्थान आणखी भक्कम करायचं किंबहुना पाकिस्तानला दुसऱ्या स्थानावर ढकलायचं तर भारताला पुढची आणखी एक कसोटी जिंकून मालिकेत किमान दोन शून्यनं विजय मिळवणं आवश्यक आहे. आणि या कानपूर कसोटीनंतर जेव्हा पत्रकारांनी कर्णधार विराट कोहलीशी संपर्क साधला, त्याच्याशी संवाद साधला, त्यावेळी विराटनं भारताच्या विजयावर काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
Uh, the first game of the series is very important. Uh, any series that you play, whether at home or away, um, whoever you know has the first um, sort of advantage over the other team, um, they will go into the second test feeling more confident, uh, for sure. But it, it doesn't mean that you can take things for granted, because we, we know that we're playing against a quality side. Uh, for them to show the resilience and um, uh, the character that they showed over the five days of this of this game. Um, we know that we cannot afford to uh, be relaxed at any stage, um, which, you know, we took a lesson. I mean, uh, we were relaxed at, at uh, in phases in this game, and they capitalized. They were on, on the, uh, you know, on the mark throughout the game. And credit goes to them. Uh, they're a team that works really hard. Um, I know that for a fact. They're very uh, smart about their cricket, and uh, they believe in their abilities, and that shows on the field. So we do take an advantage in the second game, but um, taking nothing for granted.
भारतानं पहिली कसोटी जिंकली आणि मालिकेत ॲडव्हान्टेज मिळवलाय असं म्हणतोय विराट कोहली. विराट कोहलीच्या या संवादावर, विराट कोहलीच्या या वक्तव्यावर तसंच भारताच्या कामगिरीवर आपल्याला गप्पा मारायच्या आहेत निवड समितीचे माजी अध्यक्ष sandeep patil आणि क्रिकेट समीक्षक dwarkanath sanzgiri या दोघांशी. तुमचं दोघांचंही या खेळ माझामध्ये स्वागत. सगळ्यात पहिल्यांदा संदीप, तुमचं अभिनंदन, कारण ही टीम इंडिया अजूनही खऱ्या अर्थानं पाटील बॉईज आहे, पाटलांनी निवडलेला हा संघ आहे. त्यामुळे पहिली प्रतिक्रिया तुमची या भारताच्या विजयावर.
अभिनंदन करावंसं वाटतं विराटचं, भारतीय संघाचं आणि माझे जे सदस्य होते, साथी जे सदस्य होते सर्वांचं आणि सर्व भारतीयांचं. दिवाळीला अजून जरी महिनाभर असला तरी आजच दिवाळी साजरी करावीशी वाटते. आणि खरंच कसोटीमध्ये सर्व गुण पणाला लावलेले दोन्ही संघाकडून या गेल्या पाच दिवसाच्या आपण जर खेळाकडे लक्ष दिलं तर असं म्हणता येईल. आणि खरंच एक सुंदर विजय आणि खास करून जी आपण म्हणतोय की जो पहिला क्रमांक आपल्याला क्रमवारीत I C सीच्या <clears throat> मिळालेला आहे, हा नुसता पहिला क्रमांक आजच्या पुरताच नसावा, हा क्रमांक कायम आपल्याकडे राहण्याचा प्रयत्न राहावा. आणि मला खात्री आहे की हा संघ जो आहे, ज्याच्यात अगदी पूर्ण गुणांनी भरलेला हा संघ आहे, जोश खूप आहे, त्या जोशबरोबर होश पण त्यांनी ठेवावे आणि हा जो क्रमवारीतला पहिला जो क्रमांक आहे तो ह्यापुढे सुद्धा आपल्याचकडे ठेवावा.
संदीप, खरं तर भारत या कसोटीत झटपट विजय मिळवेल अशी अपेक्षा होती, पण न्यूझीलंडनं संघर्ष केला, पावसानं या इकडे या सामन्यावर पडण्याची घाई नाही केली, त्यामुळे भारताला विजय मिळाला. पण न्यूझीलंडच्या संघर्षासाठी त्यांना देखील थोडेसे मार्क्स द्यायला हवे.
विजय, क्रिकेटमध्ये तीन टी जे म्हणतात, टॅलेंट, टेक्निक आणि टेम्परामेंट, हे तिन्ही टी या पाचही दिवसाच्या खेळामध्ये आपल्याला बघायला मिळाले.
हम्म, हम्म.
आणि जरी विजय मिळवला असला तरी ज्या जिद्दीने लढा दिला, खास करून पाचव्या दिवशी, आणि जी खेळपट्टी आपण बघितली, फिरकीला साथ देणारी खेळपट्टी होती, परंतु त्यातलं थोडी जो एक उसळ म्हणा किंवा जो बाईट होता तो थोडा आज कमी बघायला मिळाला. परंतु एक चांगला प्रयत्न दोन्हीही संघांकडून, आणि जो गोलंदाज आपल्या मर्यादा ओळखून गोलंदाजी करतो, तुला आठवत असेल तिसऱ्या दिवशी मीच म्हणालो होतो की दुसऱ्या दिवशी दुसऱ्या डावात जर आपल्याला बाजी मारायची असेल, हा सामना जिंकायचा असेल तर केवळ अश्विन आणि जाडेजावर आपल्याला अवलंबून राहता येणार नाही, तर मोहम्मद शमी आणि उमेश यादव सुद्धा तितकेच महत्त्वाचे ठरणार आहेत.
हम्म, हम्म. हो हो
आज मला आनंद होतो की जे तिसऱ्या दिवशी मी वक्तव्य केलं होतं ते आज खरं ठरलं. ज्या रीतीने मोहम्मद शमीने ती जोडी फोडली आणि ज्या महत्त्वाच्या मोलाच्या दोन विकेट्स घेतल्या, जे दोन मोलाचे बळी घेतले.
संदीप, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. मला तत्पूर्वी सं संजगिरींकडे यायचं. संजगिरी, टीम इंडिया पुन्हा एकदा नंबर वन वर आलेली आहे आणि याआधीही टीम इंडिया पाटील यांच्या कारकिर्दीत कसोटी क्रिकेटमध्ये नंबर वन झाली होती. त्यावेळी महेंद्रसिंग धोनी कर्णधार होता, सचिन तेंडुलकर टीममध्ये होत्या, आणखी मोठे काही खेळाडू त्या टीममध्ये होते. पण या टीमनं नंबर वन वर येणं आणि कदाचित पुढच्या काळात एकट्याने वैयक्तिकरित्या नंबर वन मिळवणं हे किती मोठं आहे आधीच्या टीमच्या तुलनेत?
नाही, हे अतिशय मोठं आहे, तेही मोठं होतं, हेही मोठं आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपली टीम जी आहे ती तयार होते. म्हणजे एक कॉम्बिनेशन आता हळूहळू हळूहळू तयार व्हायला लागलं आहे. बॅटिंग जी आपली जी ज्याला काय म्हणता येईल की बॅटिंग ऑर्डर, ती सेटल झालेली आहे. आपल्याकडे एवढंच नुसती सेटल झालेली नाही तर जागेंसाठी लढाई आहे आणि ती लढाई करण्यामध्ये सगळे टॅलेंटेड प्लेयर्स आहेत. चार चांगले प्लेयर्स बाहेर पॅड लावून बसलेले आहेत. म्हणजे शिखर धवनला बाहेर बसावं लागतंय किंवा आणखीन दोन चार प्लेयर्स आहेत जे बाहेर बसत आहेत. ही समृद्धीची लक्षणं आहेत.
आणि ही समृद्धीची लक्षणं जर जेव्हा असतात त्यावेळेला हा एक नंबरचा जो क्रमांक असतो ना तो जास्त काळ टिकू शकतो. एक क्रमांकावर पोहोचणं सोपं आहे, पण तिकडे राहणं, टिकून राहणं हे कठीण गोष्ट आहे. आपण फार कमी संघ बघितलेले आहेत. वेस्ट इंडिज त्या तेव्हा त्यांच्याकडे चार फास्ट बॉलर्स होते, विव रिचर्ड्स होता आणि ती टीम होती, त्यावेळेला ते एक पहिल्या क्रमांकावर टिकून राहिले होते. पण तो पहिला क्रमांक आजच्यासारखा नव्हता, पण शेवटी ते दादा होते. किंवा स्टीव्ह वॉची टीम टिकून राहिली होती. जर त्याच पद्धतीत आपल्याला टिकून राहायचं असेल तर आपल्याकडे जसं संदीप म्हणाला की टॅलेंटची गरज आहे, टॅलेंट, टेम्परामेंट आणि टेक्निक हे तिन्ही गोष्टी या संघात आहेत आणि त्यामुळे आपण जास्त टिकून राहू शकतो, कारण उद्याचा हा संघ आहे आणि तो पाटील किंवा पाटलांच्या टीमने किंवा पाटलांच्या मुलांनी किंवा जी कोणी मंडळी असतील त्यांनी आपल्या हातात दिलेली ही महत्त्वाची गोष्ट आहे.
खरोखरच पाटलांची पोरं हुशार आहेत, पण त्या सगळ्यात एक हुशार मुलगा आहे, त्याचं नाव आहे रविचंद्रन अश्विन. आणि संदीप, आज रविचंद्रन अश्विननं आदल्या दिवशी त्याने तीन विकेट्स काढल्या होत्या, पण आज आणखी तीन विकेट्स काढल्यात आणि या सामन्यामध्ये दहा विकेट्स घेण्याचा मान मिळाला. जसं तुम्ही उल्लेख केलात की आज विकेट तेवढी फिरकी गोलंदाजांना साथ देत नव्हती आणि अशा वेळी अश्विननं आणखी तीन विकेट्स काढणं हे किती मोठं आहे आणि या सामन्यात दहा विकेट्स घेण्याचा पराक्रम जो आहे तो देखील किती मोठा वाटतो तुम्हाला?
हे निश्चितच महान कामगिरी म्हणावे लागेल. आणि काही गोलंदाज मी बघितलेले आहेत, आपण पण बघितलेले आहेत की जे दुसऱ्यांचं ऐकून आपल्या गोलंदाजीच्या शैलीमध्ये किंवा प्रयोग जे करताना बघा दिसतात. अश्विन हा स्वतःचा जी गोलंदाजी आहे ती स्वतःच्या गोलंदाजीची पारख करतो.
हम्म.
डिपेंडंट आणि इंडिपेंडंट हे दोन फार महत्त्वाचे पैलू आहेत. जे गोलंदाज डिपेंडंट राहतात आपल्या कोचकडून काही त्यांना सल्ला मिळेल, आपल्या कप्तानाकडून काही आपल्या सल्ला मिळेल किंवा आपले जे जवळचे लोक असतात, सल्लागार असतात, त्यांच्याकडून सल्ला मिळून मग त्याचा तसा प्रयत्न राहतो. अश्विन हा स्वतःची जो हे आहे, स्वतःचा अभ्यास स्वतः करतो आणि म्हणूनच आज जे त्यांनी काल जो विक्रम केला, सर्वाधिक दोनशे दहा धावा लवकरात लवकर कमीत कमी कसोटी खेळून जो मिळवल्या आणि आजचा त्याचा जर प्रयत्न म्हटला तर दोन्ही डावाचं जर आपण अश्विनचं जर हे विश्लेषण केलं तर प्रत्येक स्पेल त्याचा वेगवेगळा बघण्यात येतो. म्हणजे ह्याचाच अर्थ एवढा की प्रत्येक स्पेलमध्ये त्यांनी वेगवेगळा प्रयोग एक केला.
हम्म.
आणि त्याच्याच बाबतीत जर आपण रवींद्र जाडेजाचं बोलायचं झालं तर आपल्या मर्यादा ओळखून गोलंदाजी करून या दोन्हीही ही जी एक जोडगोळी, जोडी नंबर वन म्हणेन मी, ही आज जी आपल्याकडे आहे ही खूप महत्त्वाची. या पुढचा जो येणारा काळ आहे, या पुढच्या ज्या होणाऱ्या कसोटी आहेत त्या आपल्याला जिंकून द्यायला ही जोडी खूप महत्त्वाची ठरणार आहे.
भारताला यापुढच्या कसोटीमध्येही विजय मिळवून देण्यासाठी जाडेजा आणि अश्विन ही जोडी महत्वाची ठरणार आहे. कोलकाता कसोटीत त्या दोघांना साथ द्यायला आणखी एका गोलंदाजाची गरज आहे का, हे आपण sandeep patil आणि dwarkanath sanzgiriंकडून जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP MAJHA. तुम्ही पाहताय खेळ माझा आणि या खेळ माझामध्ये आपल्यासमोर गप्पांच्या मैफिलमध्ये सामील झाले आहेत भारतीय निवड समितीचे माजी अध्यक्ष sandeep patil आणि क्रिकेट समीक्षक dwarkanath sanzgiri आणि गप्पांचा विषय अर्थातच कानपूर कसोटीतला विजय आणि त्यानंतर टीम इंडियानं गाठलेलं I C C रँकिंगमधलं नंबर वनचं स्थान. हे नंबर वनचं स्थान कायम राखायचं, यापुढेही टिकून ठेवायचं तर टीम इंडियाला यापुढची कोलकाता कसोटी जिंकणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीनं टीम इंडियाला काय करायला हवं हे आपण जाणून घ्यायचं sandeep patil आणि dwarkanath संझगिरींकडनं. संझगिरी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे. सं संदीप तर म्हणाले की ही जोडी नंबर वन आहे अश्विन आणि जाडेजा, पण या जोडी नंबर वनची आत्ताची जी कामगिरी आहे या कामगिरीला पूरक आणखी काही गरज आहे का जर कोलकाता कसोटी जिंकायची?
ते पुन्हा खेळपट्टीवर अवलंबून राहील. म्हणजे खेळपट्टी जरी अशीच असेल तर हे दोन गोलंदाज पुरे ठरतात असं आपल्याला वाटतं. आणि जसं तू मगाशी संदीप म्हणाले की अश्विननी आपल्यात खूप वेगळे बदल केले आहेत. एक तर आपली लाईन बदलली आहे, तर ऑफब्रेक तो खूप चांगल्या रीतीने टाकतो, त्याचा जो कॅरम बॉल आहे तो सरप्रायझिंगली वापरतो, एक फ्लोटर त्यांनी तयार केलेला आहे आणि व्हेरिएशन्स खूप आणलेलं आहे. जडेजामध्ये व्हेरिएशन्स नाही आहे, पण तो आपले आपली जी कुवत आहे त्या कुवतीत ज्या ज्या प्रकारे गोलंदाजी टाकता येईल टाकतो, पण त्याला अशी विकेट लागते. जर विकेट जास्त टणटणीत असेल, चांगली असेल तर मग तिथे जडेजा आपल्याला यश देईलच असं नाही. मग तिकडे आपल्याला एक एक्स्ट्रा स्पिनर खेळवायला लागेल किंवा एक्स्ट्रा एक मध वेगवान गोलंदाज खेळवायला लागेल. भारतात खेळतो म्हटल्यानंतर मग आपण स्पिनर खेळू. मग जर बॅटिंग ट्रॅक असेल तर मग तुमच्याकडे पाच सात बॅट्समनची गरज नाही पडणार. पाच बॅट्समन आणि दोन ऑलराऊंडर, जे आपण आता ऑलराऊंडर मानतो, जर आपण बघितलं तर जवळजवळ नवव्यापर्यंत आपण बॅटिंग करू शकतो. मग तिसरा जो बॉलर आहे, मग लेग स्पिनर आहे, तो कदाचित उपयोगी पडू शकतो. पण ते खेळपट्टी कशी आहे आणि खेळपट्टीवर चेंडू कसा फिरेल ह्याच्यावर बरंच अवलंबून राहील.
हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आणि मला वाटतं तोच मुद्दा संदीप आज विराट कोहलीनं देखील अधोरेखित केला. त्याचं म्हणणं होतं कानपूरच्या तुलनेत कोलकात्याची विकेट, कोलकात्याची खेळपट्टी ही फलंदाजांना अनुकूल अशी आहे आणि त्यामुळंच अशा खेळपट्टीवर आम्ही कदाचित पुढच्या कसोटीत एखादा गोलंदाज जादा खेळवू. हा जर गोलंदाज जादा खेळवायचा असेल तर निवड समितीचे अध्यक्ष म्हणून आत्तापर्यंत तुम्ही काम पाहिलंय, तुम्ही कशा पद्धतीने विचार केला असतात की कोलकात्यात एक जादा मध्यमगती गोलंदाज खेळवायचा, फिरकी गोलंदाज खेळवायचा की सहा फलंदाज घेऊन आपण खेळलो तीच रणनीती कायम ठेवायची?
विजय, हॉर्सेस फॉर कोर्सेस हे आपण ऐकून आहोत आणि हा कप्तानाचा विचार असतो.
हम्म हम्म
विराट कोहलीने आज जे वक्तव्य केलेले आहे की कलकत्तामध्ये आम्ही हे करू किंवा करू शकतो, परंतु जोपर्यंत भारतीय संघ आणि भारतीय कप्तान आणि कोच कलकत्तामध्ये दाखल होत नाहीत, विकेटची पाहणी करत नाहीत, तोपर्यंत हा निर्णय घेणं चुकीचं राहील. ही मॅच सुरू व्हायच्या आधी, हा पहिला सामना सुरू व्हायच्या आधी सुद्धा कित्येक जणांच्या मनात हेच प्रश्न होते की चार गोलंदाजांनी आपल्याला सामना जिंकता येईल का? न्यूझीलंडनी आपल्या धर्तीवर येऊन तीन स्पिनर खेळवले आणि आपण आपल्या संघात फक्त दोन स्पिनरनी उतरलो होतो. सामना जिंकल्यानंतर चित्र वेगळं दिसतं, सामन्यापूर्वी वेगळं असतं. त्यामुळे मी तरी म्हणेन की कलकत्ताला गेल्यानंतर हा निर्णय कप्तान आणि कोचने घ्यावा. आपल्याकडे पर्याय निश्चितच आहेत. अमित मिश्रा ज्यांनी उत्तम प्रदर्शन जेव्हा जेव्हा त्याला संधी देण्यात आली तिकडे केलेलं आहे. आपण जर मोहम्मद शमीचं म्हटलं तर कलकत्ताला ज्यांनी जी त्याच्या करिअरची सुरुवात केली होती, नऊ बळी त्यांनी मिळवले होते. कलकत्ताची विकेट आणि कानपूरची विकेट ही निश्चितच वेगळी असणार, पण जो इतिहास कलकत्ताच्या विकेटचा राहिलेला आहे, एक थोडी मंद खेळपट्टी आहे कानपूरच्या मानाने, पण ती कशी बनवली जाईल हा सर्वात मोठा प्र प्रश्न राहणार आहे आणि ते कळल्यानंतर, ते बघितल्यानंतरच कप्तानाला हा निर्णय घ्यावा लागेल.
संदीप, कोलकाता कसोटीचं पृथक्करण करून, कानपूरच्या कसोटीचं पृथक्करण करून जर कोलकात्यात उतरायचं तर टीम इंडियाला आता कोणत्या गोष्टीचा विचार करावा लागणार आणि तुम्ही मंडळी या पद गोष्टीचा कसा विचार करता आणि पुढच्या कसोटीची वाटचाल करता?
सर्वात महत्त्वाची गोष्ट, सामना जिंकवायचा जिंकायचा झाला किंवा शृंखला जिंकायची झाली तर सांघिक खेळ होणं, सांघिक प्रदर्शन होणं, मग नुसती फलंदाजी आणि गोलंदाजीच म्हणता येणार नाही, तर तुमचं क्षेत्ररक्षणसुद्धा तितकंच उत्तम असायला हवं. गेल्या दोन वर्षाचा जो इतिहास आणि आमचा चार वर्षाचा प्रवास बघता खरंच आज खूप आनंद होतो की ज्या तऱ्हेने प्रगती आपल्या भारतीय संघाने, ह्या भारतीय युवा खेळाडूंनी केलेली आहे तिन्ही क्षेत्रामध्ये, त्या तिन्ही क्षेत्रातलं सातत्य बघता मला खात्री आहे की हा संघ अशीच कामगिरी पुढे चालवेल. परंतु के एल राहुलनी या सामन्यामध्ये दोन्ही डावात जरी तो खराबरित्या आऊट झाला असता तरी जो एक सूर लावला त्या सुरावर बाकीचे सगळे नाचले. काल पप्पू म्हणाला की गंगा वाहिली आणि त्यांनी सगळे हात धुवून घेतले, परंतु ते हात धुवून घेण्याकरता सुद्धा प्रयत्न करावे लागतात. रोहित शर्माचं म्हटलं, प्रत्येकाने आपापलं काम, प्रत्येकाने आपापल्यावर टाकलेली जबाबदारी अगदी नीटरित्या त्यांनी पार पाडली आणि म्हणूनच आपल्याला हा सामना जिंकता आला. पण सामना जिंकणं किंवा एक एकदा एक शतक ठोकणं किंवा एकदा एक क्रमांक मिळवणं किंवा एकदा पाच बळी मिळवण्यापेक्षा सातत्याने सामने जिंकत राहणं, जसं वेस्ट इंडिज, मगाशी पप्पू बोलला की वेस्ट इंडिजचा जो दबदबा साठ सत्तर साली होता, त्यानंतर ऑस्ट्रेलियाने ती गादी चालवली, त्यानंतर पाकिस्ताननी काही वर्ष ती गादी चालवली. हीच गादी चालवण्याची सुवर्ण संधी आज ह्या युवा भारतीय संघापुढे आहे आणि मला खात्री आहे ती गादी चालवू शकतील.
तर केवळ कानपूर कसोटीत यश मिळवून उपयोगाचं नाही किंवा तेवढ्यावरच समाधान मानून फायद्याचं नाही, तर त्याच्या पुढच्या काळातही जर जिंकत राहायचं तर आपल्याला कामगिरीत सातत्य असायला हवं. आणि हाच सल्ला कदाचित निवड समितीचे जे आत्ताचे माजी अध्यक्ष झालेत त्या संदीप पाटलांचा त्यांच्या बॉईजना म्हणजे विराट कोहलीच्या टीम इंडियाला आहे. sandeep patil आणि dwarkanath sanzgiri या दोघांचेही या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आभार.